नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तर हे दोघंही पार्ट लहान मोठे कमी जास्त अशा पद्धतीने का होतात, तर याची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आपण अगदी परफेक्ट ब्लाऊजची पेपर कटिंग तयार केलेली असते आणि अगदी परफेक्ट अशा पद्धतीने ब्लाऊजची शिलाईसुद्धा करतो. मग तरीसुद्धा अशा पद्धतीने हे पार्ट लहान मोठे किंवा कमी जास्त का होतात, तर मागच्या साईडपेक्षा पुढची साईड ही इथं एक्स्ट्रा अशा पद्धतीने एक्स्ट्रा का होते हे आपलं लक्षात येत नाही. आणि आपण फिटिंग करायच्या आधी ह्या गोष्टी जर चेक केल्या नाहीत तर ब्लाऊज जेव्हा आपण परफेक्ट फिटिंग करतो तेव्हा पुढची साईड थोडी जास्त होते. तर बघू शकतात हा आहे 34 साईजचा ब्लाऊज. तर अशा पद्धतीने मी हा पेपर पॅटर्न आधी कटिंग केला आणि त्याच्यानंतर मग मी हा ब्लाऊज शिलाई करून घेतलेला आहे. तर बघू शकतात तर इथं याचं कमर आहे 7.25 इंच आणि त्याच्या पुढे मग 1 इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं होतं. जेव्हा आपण ब्लाऊजची पूर्ण कटिंग करत असतो तेव्हा मागची साईड आणि पुढची साईड दोघंही पार्टचे आपण सोबतच कटिंग करत असतो आणि मग दोघंही आपण सोबतच कटिंग करत असतो म्हणून मागच्या साईडला आपण हा 1 इंचाचा टक्स घेतलेला असतो, पुढच्या साईडला आपल्याला तो 1 इंचाचा टक्स घ्यावा लागत नाही. आणि आपण जे काही दोघंही पार्टची सोबतच कटिंग केले, आपण जेव्हा सोबतच दोघंही पार्टची कटिंग करतो तेव्हा आपण इथं हा 1 इंचाचा टक्स घेतलेला असतो आणि त्याच्यामुळे मग हे दोघंही पार्ट जेव्हा आपण शिलाई करतो आणि फिटिंग करतो तेव्हा हा भाग एक्स्ट्रा होतो. मग हा एक्स्ट्रा होऊ नये याच्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे तर कटिंग ही ह्याच पद्धतीने करायची आहे आणि ब्लाऊज अशा पद्धतीने पूर्ण शिलाई करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग हे दोघंही पार्ट सर्व अशा पद्धतीने रेडी करून घ्यायचे. रेडी झाल्यानंतर जो काही आपला मध्य सेंटर आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने हा पार्ट ठेवून घ्यायचा. जो काही मध्य सेंटर आहे त्याच्यावरती बरोबर अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट पुढची साईड ठेवून घ्यायची आणि इथं जो काही पार्ट हा एक्स्ट्रा आहे हा आपल्याला बरोबर या पद्धतीने खडूने आखून घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही ह्या पद्धतीने न मोजता डायरेक्ट इथं जी काही आयपट्टी आहे ही सोडून द्यायची. त्याच्यानंतर मग कमर आहे 29 इंच, तर 29चा चौथा भाग येतो 7.25 इंच, 7.25 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन.
अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर दोघंही बाजूंना, तर इकडच्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने बघू शकतात. इथं ही आयपट्टी आहे, हिच्या पुढे 7.25 इंच, 29चा चौथा भाग 7.25 इंच आणि त्याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि हे जे काही अंतर आहे ते बरोबर आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे कटिंग करून झाल्यानंतर मग तुम्हाला दोघंही पार्ट शिलाई झाल्यानंतर अगदी परफेक्ट अशी समोरासमोर येणार आहेत. म्हणून मग आता तुमचं क्लिअर लक्षात आलेलं असेल, जेव्हा आपण मागची साईड आणि पुढची साईड दोघांची सोबत कटिंग करत असतो आणि आपण हा 1 इंचाचा टक्स घेतलेला असतो, म्हणून इथं हे अंतर हे एक्स्ट्रा होतं. म्हणून आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायच्या आधी हे अंतर एक्स्ट्राचं कट करायचं,
या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं किंवा आधी मागच्या साईडचा शोल्डर मुंडा टाकून आणि मागची साईड कटिंग करून घ्यायची आणि मग पुढच्या साईडची ज्या पद्धतीने आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी मागची साईड आणि पुढची साईड वेगवेगळी कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा कपडा मग कट करून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर मग मी फिटिंग करून घेतली. बाह्या शोल्डर सर्व जोडून सर्व पार्ट रेडी करून घेतले आणि त्याच्यानंतर फिटिंगची मापं टाकण्याआधी मी तुम्हाला दाखवणार आहे की अगदी दोघंही पार्ट बरोबर आलेले आहेत. जो काही पुढचा पार्ट एक्स्ट्रा असतो तर मी कटिंग करून घेतला, त्याच्यामुळे मग दोघंही पार्ट अगदी सेम आले. बघू शकतात मी आधी दोघंही बाजूंना शिलाई करून घेत आहे, त्याच्यानंतर मग फिटिंग करून घ्यायची. आणि हे बघा अजून फिटिंगची मापं टाकलेली नाहीत, जी काही आयपट्टी आहे ती सोडून मग आपल्याला ही मापं बरोबर टाकायची आहेत. हुकपट्टी बरोबर आयपट्टीवरती ठेवून घेतली आणि त्याच्यानंतर दोघंही पार्ट बरोबर अशा पद्धतीने चेक करून घेतले तर दोघंही पार्ट अगदी सेम, एखादा भागसुद्धा कमी किंवा जास्त झाला नाही, कारण आपण जो काही एक्स्ट्राचा भाग होता तो कट केला. तर आता तुमचं क्लिअर लक्षात आलेलं असेल मागची साईड आणि पुढची साईड कितीही परफेक्ट कटिंग करतो मग कमी जास्त पुढची साईड जास्त का होते तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर हा प्रॉब्लेम कोणाकोणासोबत होत होता की पुढची साईड अगदी परफेक्ट कटिंग करते तरी पुढच्या साईडचा इतका पार्ट एक्स्ट्रा का होतो, तर हे मला कमेंट करून कळवा. आणि एक्स्ट्रा का होतो हे तर लगेचच लक्षात आलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.